युवकांसाठी बच्चूभाऊ कडू. युवा शक्ती हीच देशाची खरी शक्ती आहे असं म्हणत बच्चूभाऊ कडूंनी युवा कल्याणाला आपल्या आयुष्यात अतिशय महत्त्वाचं स्थान दिलंय. बच्चूभाऊ कडू यांच्यावर स्वामी विवेकानंद आणि शहीद भगतसिंग याच्या विचारांचा पगडा आहे. बच्चूभाऊ कडू यांनी तरुणांच्या व्यक्तिमत्वाला विविध रूपे देण्यासाठी तसेच त्यांच्या प्रश्नांसाठी, हक्कांसाठी रस्त्यावर उतरून कित्येक वेळा तरी संघर्ष केला आहे. देश किंवा राज्याच्या प्रतिष्ठित परीक्षा U P S C, M P S C, bank P O, S S C staff selection commission या परीक्षेत तरुणांना मोठ्या प्रमाणात संधी मिळावी यासाठी अधिक प्रमाणात शासनाने रिक्त पदे भरावी याची मागणी सरकारकडे लावून धरली. वेळेवर शिष्यवृत्ती मिळावी यासाठी विधानसभेत आवाज चढून शासनाला धारेवर धरलं. कोरोना काळात दोन हजार वीसच्या वर्षात एम पी एस सीची एकही परीक्षा होऊ शकली नाही. बच्चूभाऊ कडूंनी या विषयाला हात घालत सर्वच सरकारी परीक्षेत विद्यार्थ्यांना वयोमर्यादेत सूट मिळावी असा पाठपुरावा शासनाला केला. परिणाम म्हणून शासनाने विद्यार्थ्यांना वयोमर्यादेत सूट दिली. गरीब विद्यार्थ्यांची शाळेची, कॉलेजची फी भरली नाही म्हणून मुख्याध्यापक विद्यार्थ्यांना परीक्षेचे हॉल तिकीट देत नव्हते. त्यामुळे वेळ प्रसंगी गरीब विद्यार्थ्यांना परीक्षेलाही मुकावे लागत होते. अशा वेळी बच्चूभाऊंनी प्रत्यक्ष शाळा कॉलेजात जाऊन हे प्रकरण निकाली लावलं. त्यामुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आणि परीक्षा वेळेवर देता आली. अशा दमदार व्यक्तिमत्वाची राज्यातील युवकांना आज फार गरज आहे.